नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आता आपण मराठी व्याकरणातील विशेषण हा शब्द प्रकार पाहणार आहोत. तर विशेषण कशाला म्हणतात? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. म्हणजेच त्या नामाची विशेष माहिती तो शब्द दर्शवतो. आता त्याची काही उदाहरणं आपण बघू. राधा हुशार आहे, म्हणजेच राधाबद्दल माहिती कोणी सांगितली तर हुशार या शब्दाने सांगितली, म्हणूनच हुशार हे त्या वाक्याचं विशेषण आहे. तसंच दुसरं वाक्य आहे आंबा गोड आहे. मग आंब्याविषयी विशेष माहिती कोणी सांगितली तर गोड या शब्दाने सांगितलेली आहे, म्हणूनच त्या वाक्याचं गोड हे विशेषण आहे. आणि तिसरा उदाहरण आहे आजी प्रेमळ आहे. मग आजीविषयी विशेष माहिती कोणी सांगितली आहे तर प्रेमळ या शब्दाने सांगितलेली आहे, म्हणूनच या वाक्याचं विशेषण झालं प्रेमळ. या पुढील माहिती, या पुढील शब्द प्रकार आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. धन्यवाद.